स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल आणि माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. व्हा पटापट जॉईन व्हा. स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल आणि माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा, रिस्पॉन्स द्या तुमचे. पाठवा कमेंटमध्ये ओके, पटपट जॉईन व्हा. ठीक आहे. बघा, आजचा आपला टॉपिक आहे ॲव्हरेज. आजचा आपला टॉपिक काय आहे? ॲव्हरेज. आणि ॲव्हरेजलाच मराठीमध्ये म्हटलं जातं टक्केवारी. ॲव्हरेजलाच मराठीमध्ये काय म्हटलं जातं? टक्केवारी किंवा सरासरी. आता बघा, प्रश्न असा आहे आपला आजचा की एक सविता नावाची मुलगी होती म्हणते, आणि त्या सवितानं पाच विषय दिले आहेत, पाच पेपर तिनं दिलेले आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल आणि गणित. पाच विषय तिने दिले आहेत आणि या पाचही विषयांमध्ये तिला अनुक्रमे, अनुक्रमेचा अर्थ असा होतो की पहिला विषय मराठी आहे, पहिल्या नंबरवर सत्तर मार्क्स आहेत. याचाच अर्थ असा आहे की मराठीमध्ये तिला सत्तर मार्क्स मिळालेले आहेत.
अनुक्रमे म्हणजे काय की पहिल्या नंबरवर जो विषय दिला आहे, पहिल्या नंबरवर जो मार्क दिला आहे त्याची जोडी लावणे, त्यालाच काय म्हटलं जातं? अनुक्रमे. मराठीमध्ये सत्तर मार्क्स, हिंदीमध्ये ऐंशी मार्क्स, इंग्रजीमध्ये नव्वद मार्क्स, भूगोलमध्ये पन्नास आणि गणित या विषयामध्ये चाळीस मार्क्स. अशा पद्धतीने तिला काय म्हट तिला काय गुण मिळाले, अशा पद्धतीने तिला मार्क्स मिळाले. कोणाला? सविताला. तिनं पाच विषय दिले एका परीक्षेमध्ये. एका परीक्षेमध्ये ती बसली होती आणि त्या परीक्षेमध्ये तिनं एकूण पाच पेपर दिले आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल आणि गणित. पाचही विषयांमध्ये तिला मार्क्स अनुक्रमे म्हणजे मराठीमध्ये सत्तर, हिंदीमध्ये ऐंशी, इंग्रजीमध्ये नव्वद, भूगोलमध्ये पन्नास आणि गणितामध्ये चाळीस अशा पद्धतीने तिला काय झालं? गुण मिळाले. आता नेमकं झालं कसं म्हणते की स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का? कोणाला काही अडचण आहे का? स्क्रीन तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का? स्क्रीन व्यवस्थित दिसत असेल तर ओके पाठवा. ठीक आहे, म्हणजे स्क्रीनमध्ये काही अडचण नाही आहे, बरोबर? ठीक आहे. आता बघा प्रश्न समजला. सविता नावाची मुलगी होती, तिनं एका परीक्षेमध्ये पाच विषयाचा अभ्यास केला, पाच विषयाचे तिनं पेपर दिले आणि पाचही विषयांमध्ये तिला एकूण सत्तर, ऐंशी, नव्वद, पन्नास आणि चाळीस अशा पद्धतीनं गुण मिळाले. आणि विचारलं आहे की तिला एकूण किती टक्के मिळालेले आहे. आपल्याला खाली ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. पहिला आहे साठ टक्के, दुसरं त्रेसष्ट टक्के, तिसरं आहे सहासष्ट टक्के आणि चौथा आहे नन ऑफ दिस, म्हणजे तीनही ऑप्शन चुकीचे आहे असं त्याचा काय होतो अर्थ होतो. आता काढायचं आहे आपल्याला ॲव्हरेज, टक्केवारी काढायची आहे. आता सर्वात पहिले बघा, सर्वात पहिला विषय कोणता आहे? मराठी आहे, बरोबर. मराठीमध्ये तिला किती मार्क्स भेटले आहेत? सत्तर भेटले, बरोबर. दुसरा विषय हिंदी, हिंदीमध्ये किती भेटले मार्क्स? ऐंशी मार्क्स भेटले. तिसरा विषय कोणता आहे? इंग्रजी आहे. इंग्रजीमध्ये किती मार्क्स मिळाले? नव्वद. चौथा विषय भूगोल आहे, भूगोलमध्ये किती मार्क्स मिळाले? पन्नास. आणि सहावा पाचवा विषय आहे गणित, गणितामध्ये किती मार्क्स मिळाले तिला? चाळीस मार्क्स, बरोबर. सत्तर, ऐंशी, नव्वद, पन्नास आणि चाळीस. काढत आहोत आपण टक्केवारी, नेमकी तिला टक्के किती भेटले. आता टक्केवारी काढण्यासाठी सर्वात पहिले जे पाच विषय आहेत त्या पाचही विषयांची जे मार्क्स मिळाले तिला पाचही विषयामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल आणि गणित या विषयामध्ये तिला जे मार्क्स मिळालेले आहेत त्या सर्व विषयांची काय करायची सर्वात पहिले बेरीज. आता बघा बेरीज कशी करायची, शून्य, ठीक आहे. दुसरं यांची बेरीज करा. सत्तर, ऐंशी, नव्वद, पन्नास आणि चाळीस याची बेरीज काय येईल? करा बरं पटपट सॉल्व. सर्वात पहिले हाच तुमच्यासाठी प्रश्न. सत्तर, ऐंशी, नव्वद, पन्नास आणि चाळीस यांची बेरीज काय होईल? पाठवा कमेंटमध्ये आन्सर. ठीक आहे, बरोबर. सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि नऊ चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस आणि चार तेहतीस, बरोबर. म्हणजे किती येते बेरीज? तीनशे तीस येते. आता बरोबर आहे. आता बेरीज काय आली आपल्याला? पाच विषय दिले होते, पाच विषयाचे मार्क दिले होते आणि त्याची बेरीज आपण काढली आहे. बेरीज आली आपली तीनशे तीस रुपये. हे फक्त तीनशे तीस ही ते ती मार्क्सची बेरीज आहे, म्हणजे तिला तीनशे तीस मार्क्स मिळाले. पाच विषयांमध्ये तिला एकूण किती गुण मिळाले तर तीनशे तीस गुण मिळाले. आता टक्केवारी काढण्यासाठी नेमकं असतो का नेमकं की जर सहा विषयाचे हे जर मार्क्स असेल तर सहानं भागायचं, सात विषयाचे जर मार्क्स असेल तर सातनं भागायचं, नऊ विषयाचे मार्क्स असेल तर नऊनं भागायचं. आता हे विषय किती आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच विषय आहेत म्हणजे कितीनं भागा लागेल? पाचनं भागा लागेल. सहा विषय असतं तर सहानं भागलं असतं. सध्या पाच आहे म्हणून आपण पाचनं भागलं, भागायचं मग पाच सक तीस, तेहतीस मधून तीस गेले उरले किती? तीन, वरचा शून्य खाली, पाच सक तीस, तीस मधून तीस गेले किती उरले? शून्य उरले. म्हणजे किती आलं उत्तर आपलं? सिक्स्टी सिक्स. हे झाली आपली टक्केवारी. आता सिक्स्टी सिक्स आहे का ऑप्शन मध्ये? तिसऱ्याच नंबरचा ऑप्शन आहे सिक्स्टी सिक्स पर्सेंट. म्हणजेच सरिता सबिताला एकूण किती टक्के गुण मिळाले तर सहासष्ट टक्के गुण मिळाले. म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा.
द्या रिस्पॉन्स द्या पटापटा, द्या रिस्पॉन्स द्या पटापटा. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. आता हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा. हं, करा सॉल्व्ह. एक मोहन नावाचा व्यक्ती होता, त्याला एकूण सहा विषयाचा अभ्यास त्याने केला, सहा विषयांची परीक्षा त्याने दिली आणि एकूण सहा विषयामध्ये त्याला ऐंशी, सत्तर, पन्नास, तीस, वीस आणि नव्वद असे गुण मिळाले. तर त्याला एकूण किती टक्के गुण मिळाले? करा सॉल्व्ह, पाठवा कमेंटमध्ये आन्सर. परी पुन्हा प्रयत्न कर एक वेळा, कुठं चुकलं बघ.
एक वेळा पुन्हा प्रयत्न कर रुद्र, कुठं चुकलं बघ. करा सॉल्व पटपट. मोहननं सहा विषयाचे पेपर दिले आहेत, त्याला अनुक्रमे मार्क्स मिळाले ऐंशी, सत्तर, पन्नास, तीस, वीस आणि नव्वद गुण मिळाले, तर त्याला किती टक्के गुण मिळाले, असा तो सिंपलसा प्रश्न आहे. करा सॉल्व. ईश्वरी पुन्हा प्रयत्न कर एक वेळा, कुठं चुकलं बघ. आनंद पुन्हा प्रयत्न कर एक वेळा, कुठं चुकलंय बघ. मला मला फोटो पाठवायचे याचे, जे तुम्ही सॉल्व्ह करत आहे त्याचे.
पाठवा पटापट कमेंटमध्ये आन्सर. पुन्हा प्रयत्न कर उत्कर्षा, कुठे चुकलंय बघ. बघा सोपा प्रश्न आहे. काय होतो, सर्व विषयांची काय करायची आहे पहिले बेरीज. ठीक आहे, ऐंशी, सत्तर, पन्नास, तीस, वीस आणि किती आहेत नव्वद. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एकूण विषय किती आहेत? सहा विषय आहेत. सहा विषयांची आपल्याला काय करायची आहे पहिले बेरीज. मग बेरीज करायची झिरो, पुढे आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीस आणि दोन पंचवीस, पंचवीस आणि नऊ किती होतात तर चौतीस होतात. बरोबर. म्हणजे आपली बेरीज किती आली? सहा विषयांची बेरीज आली आपली तीनशे चाळीस. आता पुढची स्टेप काय म्हटलं होतं मी तुम्हाला की जे बेरीज येणार, जसं की तीनशे चाळीस आली समजा, तीनशे चाळीस याला किती न भागायचं? सहा विषय असले तर सहा न भागायचं, सात विषय असले तर सात न भागायचं आणि नऊ विषय असले तर नऊ न भागायचं. आता आपल्याजवळ एकूण सहा विषय होते म्हणून आपण किती न भागणार? सहा न भागणार. मग सहा पंच तीस, चौतीस मधून तीस गेले चार, वरचा शून्य खाली, सहा सहा छत्तीस, किती उरले चार, पॉइंट देऊन शून्य वाढवला, सहा सहा छत्तीस उरले चार, पुन्हा शून्य दिला, सहा सहा छत्तीस किती उरले चार. म्हणजे आन्सर किती आला आपला छप्पन पॉईंट सहासष्ट. आता हे आहे एका ऑप्शन मध्ये, दुसऱ्याच नंबरचा ऑप्शन आहे छप्पन पॉईंट सहासष्ट. म्हणजे मोहनला सहा विषयांमध्ये अनुक्रमे किती गुण मिळाले असेल तर, म्हणजे किती टक्के मिळाले असेल त्याला छप्पन पॉईंट सहासष्ट एवढे टक्के मिळालेले आहेत. कोणाला? मोहनला. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा.
ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी हा वाला. आता एकूण सात विषय आहेत, विषयाकडे लक्ष कर जा. पहिले पाच होते, मग सहा आले, आता एकूण सात विषय आहेत. मोनिकानं सात विषयाचे पेपर दिलेले आहेत आणि तिला अनुक्रमे ऐंशी, पन्नास, वीस, चाळीस, सत्तर, नव्वद आणि साठ एवढे प्रत्येकी विषयामध्ये गुण मिळालेले आहेत. तर तिला एकूण किती टक्के गुण मिळाले असा हा प्रश्न आहे. करा सॉल्व्ह करा पटकन आणि कमेंटमध्ये आन्सर पाठवा. करा सॉल्व्ह पटपट. पाठवा कमेंटमध्ये आन्सर, पटपट सॉल्व्ह करा. अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे.
मोहित छप्पन पॉईंट सहासष्ट हा ऑप्शन मध्ये नाही आहे, पुन्हा प्रयत्न कर, बघ कुठं चुकलं. रुद्र पुन्हा प्रयत्न कर, सॉल्व करा स्वतः, दुसऱ्याचे उत्तर पाठवू नका. करा सॉल्व पटापट. ठीक आहे, बघा काय आहेत विषय दिलेले आहेत. पहिला किती आहे? ऐंशी, मग पन्नास, मग वीस, मग चाळीस, मग सत्तर, नंतर नव्वद आणि नंतर किती आहे? साठ. एकूण किती विषय आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, बरोबर. एकूण सात विषय आपल्याला दिलेले आहेत. ऐंशी, पन्नास, वीस, चाळीस, सत्तर, नव्वद आणि साठ. ठीक आहे, आता सर्वात पहिले यांची करायची आपल्याला बेरीज. ठीक आहे, झिरो, पुढे आठ आणि पाच तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस आणि सात सव्वीस, सव्वीस आणि नऊ पस्तीस आणि सहा एक्केचाळीस. किती आली आपली बेरीज? एक चारशे दहा. सात विषयांच्या गुणांची बेरीज किती आली? चारशे दहा आली. आता करायचं काय? चारशे दहाला कितीनं भागा लागेल आपल्याला? सात न, कारण की सात विषय आहेत. सात विषय आहे म्हणून सात न भागायचं. भागू मग आपण. सात पाच पस्तीस, एक्केचाळीस मधून पस्तीस गेले, उरले किती? सहा, वरचा झिरो खाली, साती आठी छप्पन, किती उरले? चार. पॉईंट देऊन शून्य वाढवला. नंतर सात पाच पस्तीस, किती उरले? पाच, शून्य दिला आणि साती साती एकोणपन्नास, पन्नास मधून एकोणपन्नास गेले, किती उरला? एक उरलं. म्हणजे आन्सर किती आलं? अठ्ठावन्न पॉईंट सत्तावन्न एवढं उत्तर आलं. आता आहे काय? दुसऱ्याच नंबरचा ऑप्शन आहे अठ्ठावन्न पॉईंट सत्तावन्न. म्हणजे मोनिकाला किती टक्के गुण मिळाले तर सात विषयामध्ये अठ्ठावन्न पॉईंट सत्तावन्न एवढे गुण मिळाले. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा प्रश्न समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. द्या रिस्पॉन्स द्या पटापट. ठीक आहे, ओके. आजचा हा ॲव्हरेज हा टॉपिक तुम्हाला समजला असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. कोणाला काही अडचण आहे का या टॉपिकमध्ये? आता टक्केवारी कशी काढायची आणि नेमकं सरासरी कशी काढायची हे तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. द्या रिस्पॉन्स द्या तुमचे. ओके, ठीक आहे, ठीक आहे. ज्या बुकावर तुम्ही ते प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत त्या बुकाचे फोटो मला पाठवा. बाकीचं आपण उद्याला बघू.